Vyaghra shauryam.
हो, आपण उमेदवारी अर्ज दाखल केला, काय सांगाल आपण?
प्रभाग क्रमांक दहा अ अनुसूचित जातीमध्ये मी उमेदवारी अर्ज दाखल केला. तिथल्या समस्या खूप अ, अवघड आहे आणि ते करण्या कर पंधरा वर्ष झाले नगरसेवक, त्यांनी त्या जागेचा विकास केला नाही. तर मी आणि अ, आमचे काँग्रेस, वंचित आणि भारत मुक्ती मोर्चा यातर्फे आम्ही तिसरी तिसरी आघाडी केली आहे आणि आम्ही त्या जागेवर जिंकून येऊ.
आपण निवडणूक लढवत आहात, तर आपली युती होणार होती, ते युती फिसकटली, त्याचं कारण सांगा.
त्याचं कारण एकमेव कुलभूषण पाटील. कुलभूषण पाटलाने मनमानी करून त्या जागा, ज्या जागा वंचितला आणि काँग्रेसला सोडणार होते, त्या जागेची मागणी त्यांनी केली आणि जिथं मुस्लिम समाज आणि दलित समाज आहे त्या जागेवर त्यांनी अ, त्याचे उमेदवार दा, अ, दाखल केले. त्यासाठी ते अ, युती फिसकटली.
अर्ज दाखल केला आहे. अ, किती उमेदवार आपले काँग्रेस पक्षाकडनं आहे आणि
भारत सांगा.
आपली जी युती होणार होती त्या संदर्भात काय सांगा? युती फिसकटली आहे.
भारतीय काँग्रेस कमिटी जी आहे, भारतीय काँग्रेसची जी कमिटी आहे आमची ए I C सीची, ए I C सीने प्रदेशला दिली आणि प्रदेशकडून आम्हाला अ, जळगाव शहरासाठी आम्ही अखिल भारतीय काँग्रेस कमिटी पक्षाकडून पंचवीस फॉर्म भरले आहेत आणि अ, आमची जी युती आहे वंचित आणि त्यांच्या जे आमचे मित्र पक्ष आहेत त्यांच्यासोबत आमची युती झालेली आहे, त्यांनी सुद्धा फॉर्म भरलेले आहेत.
उबाठासोबत आपली युती होणार होती पण ती फिसकटली, त्याचं कारण सांगू शकता?
नाही, उभा
म्हणजे युती फिसकटली असा विषय नाही आहे, कारण काय पहिल्या दिवसापासनं उबाठा आणि राष्ट्रवादी ज्या मागण्या करत आहेत त्या आमच्याच जे प्रभाग आहेत, जे आमच्या काँग्रेस विचारधाराचे जे प्रभाग आहेत त्याच्यामध्ये मागणी करत आहे. त्यामुळे फक्त आमचं सामंजस्य ठरलं तर तुम्ही तुमच्या लढा, आम्ही आमच्या लढा.
काँग्रेसला किती जागा मिळाल्या?
आम्हाला आणि मिळाले नाही. आम्ही स्वतःचे आमचे पंचवीस पंचवीस उमेदवार उभे केले आहे आणि आमच्यासोबत चार अ, पक्ष आहेत. बहुजन वंचित आहे, आझाद पार्टी आहे आणि एक अ, वंचित अ, लोकल लेवलची पार्टी आहे. अशा चार पार्ट्या आमच्यासोबत आहेत. त्यांनी वेगळे उमेदवार उभे. त्यांनी वेगळे उमेदवार.